वर्धापन दिवसाच्या जिल्ह्यातील तमाम नागरिकांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज ध्वजवंदन करून या मुक्तीसंग्रामात ज्यांनी आपले सर्वोच्च बलिदान केले त्या शहीदांना अभिवादन केले जाते. मी त्या सर्व शहीदांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी ज्यांनी या लढायामध्ये आपले योगदान दिले आहे ते सन्माननीय ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्या कुटुंबातील सदस्य उपस्थित आहेत, त्यांच्यापुढेही मी नतमस्तक होतो. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देतो. यापूर्वी नांदेड जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टीचा मोठा फटका बसला. मी स्वतः या भागात येऊन पाहणी केली आहे. अतिवृष्टीमुळे काही तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण होऊन शेती, घरे, जनावरे, रस्ते, वीज यांचे मोठे नुकसान झाले आहे. या परिस्थितीत आम्ही व्यापक प्रमाणात पंचनामे सुरू केले आहेत. आता पंचनामे पूर्ण झाले आहेत असून त्याचा अहवालही मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे सादर केला आहे. या अहवालानुसार शेतीच्या व इतर नुकसानीसाठी विनाविलंब आम्ही मदत करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली शासनाने नुकसान भरपाईस कधीही वेळ लावलेला नाही. समस्या, आपत्ती, संकट कोणतेही असू दे, तातडीची मदत आणि मानवी संवेदनता जोपासून सहाय्य केले आहे. अतिवृष्टी व पूर परिस्थिती उत्तम कार्यकुशलतेने हाताळण्याबाबत मी जिल्हा प्रशासनाचे कौतुक करतो. जिल्ह्यातील पूर परिस्थिती निर्माण झाल्या ठिकाणी army, SDRF, RPF 122, QRT, home guard, स्थानिक पथकाच्या मदतीने अनेक नागरिकांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश मिळाले आहे.
चित्रकाराचे असून गजानन सुरकुंटवार हे कला शिक्षकांनी यात योगदान दिलेलं आहे.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं आपणा सर्वांसाठी समर्पित आहे.
हा आहे उज्ज्वल लेखिया. सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक आणि सन्माननीय लोकप्रतिनिधी यांच्याशी हितगुज करण्यासाठी माननीय पालकमंत्री अतुल सावे साहेब आणि इतर सर्व मान्यवर आता मंडप.